21 डिसेंबर हा दिवस जागतिक ध्यान दिन म्हणून साजरा होत आहे. मानसिक शांतीसह तणावमुक्त जीवनाचा मार्ग सुकर व्हावा यासाठी सहज योग पुरस्कार आणि गुरु निर्मला देवी यांच्या प्रेरणेतून पाथर्डीगाव इथे ध्यान साधना कार्यक्रम होणार आहे. याविषयी डॉक्टर शीतल वसावे आणि आयोजकांनी माहिती दिली.
निर्मल धाम आश्रमावर आम्ही इथे एकत्रित आलेलो आहोत आणि आपण बघत आहात, मागे आमच्या श्री माताजी आहेत आणि आपण मानवाकृती सुद्धा इथे आहे. आपण इथे आज सगळे सहयोगी आणि सगळे प्रेसचे सगळे मंडळी इथे आलेली आहेत. या ठिकाणी सहजयोग काय आहे हे जाणून घेण्यासाठी अनेक वर्षांपासून सगळ्यांनी <clears throat> सहजयोगाच्या मेडिटेशन पद्धतीचा अवलंब करून सहजयोग ओळखलेला आहे. आमच्या गुरु ज्या आहेत, साक्षात आदिशक्ती श्री निर्मला देवी यांनी सहजयोगाचा प्रचार प्रसार केला. हा प्रचार प्रसार त्यांनी जेव्हा सुरू केला, त्यांनी स्वतः 48 तास ध्यान करून स्वतःचे सहस्रार जागृत करून सहजयोग ही सुलभ पद्धती आहे आणि ही सुलभ पद्धती मेडिटेशनची पद्धती, ध्यानधारणेची पद्धती आहे, म्हणून तिचा प्रचार प्रसार त्यांनी संपूर्ण जगभर सुरू केला. त्यावेळी त्यांना साक्षात जाणवलं की मनुष्याच्या शरीरातील सूक्ष्म शक्ती, सूक्ष्म शरीर हे आतून त्यांना आशीर्वादित करत आहे. तेथे अनेक देवी देवतांचं स्थान आहे आणि मानवीय बुद्धीला एक संतुलन प्रदान करण्यासाठी सहजयोग मेडिटेशन पद्धती ही खूप सहाय्य करीत आहे. याचा अभ्यास साक्षात श्री माताजींनी केला. परमपूज्य श्री माताजी ह्या स्वतः डॉक्टरेट होत्या आणि ह्या त्यांच्या डॉक्टरेट पदाचा त्यांनी सन्मान त्यांना अनेक राज्यांनी, अनेक देशांनी त्यांना प्रदान केला. त्यांना डॉक्टरेटसुद्धा मिळाली अनेक ठिकाणी आणि त्यांना नोबेल पारितोषिकसाठी, शांतता पुरस्कारासाठी युनायटेड किंगडमने, युनायटेड नेशनने आवाहन केले आणि त्यांना अनेक पुरस्कार देऊन सन्मानित केले. का तर त्यांनी ही सहजयोगा पद्धती सुरू केली आणि साधकांना ती विनामूल्य प्रदान केली. आज जगभरामध्ये 155 देशामध्ये साधक सहजयोगा मेडिटेशनचा लाभ घेत आहेत. आम्ही नाशिककर या आश्रमामध्ये, या सेंटरमध्ये येऊन आम्ही लाभ घेत असतो. तसंच आमच्या नाशिकमध्ये 40 ते 45 सेंटर सहजयोगाचे आहेत. वेगवेगळ्या परिसरात, वेगवेगळ्या कॉलनीजमध्ये आम्ही तिथल्या तिथे लोकांना त्याचा सहवास मिळेल, सहभाग मिळेल म्हणून आम्ही सहभागी करून घेतो.
आज हा जो संपूर्ण श्रोतावर्ग आहे, संपूर्ण जे दर्शक आम्हाला बघत आहात, सहजयोग ध्यान साधना ही 21 डिसेंबर 2024 जो जागतिक ध्यान दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे, त्याच्यासाठी आपल्या सर्वांना आमंत्रित करत आहे. सहजयोग परिवार 21 डिसेंबर 2024 ह्या दिवशी संपूर्ण जगामध्ये सहजयोग पद्धतीने ध्यान कसं करावं यासाठी कार्यक्रम रचत आहेत. आपल्याला नाशिक शहरामध्ये आम्ही आमच्या निर्मल दरबार आश्रम, पाथर्डी गाव या ठिकाणी संध्याकाळी 6:30 वाजता या कार्यक्रमासाठी आमंत्रित करत आहोत. त्याचबरोबर यूट्यूब लाईव्ह ह्या माध्यमातून सुद्धा आपल्याला सहजयोगा यूट्यूब लाईव्ह या माध्यमातून घरबसल्या यूट्यूबच्या माध्यमातून सहजयोग काय आहे, सहजयोग कसा कार्य करतो, ध्यान कसं करावं याविषयी शास्त्रशुद्ध पद्धतीने ह्या ठिकाणी आणि यूट्यूबवरती आम्ही शिकवणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे, ह्या कार्यक्रमाला या, आपला लाभ घ्या आणि लाभ घेऊन शास्त्रशुद्ध पद्धतीने ध्यान शिका आणि स्वतःला तणावमुक्त, स्वतःला आरोग्यमय असं जीवन द्या. Thank you very much. जय श्री माताजी.
निर्मल दरबार आश्रमात होणाऱ्या या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन सचिन कापडणीस, डॉक्टर संजय विसावे, जिल्हा प्रमुख मुकुंद सूर्यवंशी यांनी केलंय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.